महंत रामगिरी महाराज आणि आमदार नितेश राणे यांचे फोटो स्टेटसला ठेवल्याने ahmednagarमध्ये एका युवकावर चॉपरनं वार केल्याची घटना घडली आहे. सरलाबेटचे महंत रामगिरी महाराज आणि भाजप आमदार नितेश राणे यांच्या दोन सप्टेंबर रोजीच्या भेटीचे फोटो स्टेटसला ठेवल्याने त्याचा राग येऊन चौघांनी महाविद्यालयाच्या गेटवर एका युवकाला चॉपर फायटरनं हल्ला करत कमरेच्या बेल्टने गळा आवळून त्याचा खून करण्याचा प्रयत्न केल्याची घटना ahmednagar जिल्ह्यातील श्रीरामपूर येथील आर बी एन बी कॉलेजच्या गेटवर घडली आहे. याबाबत प्रदीप विठेकर यांना श्रीरामपूर शहर पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीवरून पोलिसांनी रिजवान शेख आणि त्याच्या तीन अनोळखी साथीदारांविरुद्ध जीवे मारण्याचा प्रयत्न केल्याचा गुन्हा दाखल केला आहे. फिर्यादी विठेकर हा श्रीरामपूर येथील आर बी एन बी कॉलेजमध्ये शिक्षण घेतोय. त्यानं त्याच्या सोशल मीडियाच्या स्टेटसला सरलाबेटचे महंत रामगिरी महाराज आणि भाजप आमदार नितेश राणे यांच्या दोन सप्टेंबर रोजीच्या भेटीचे फोटो ठेवले होते. याचाच राग येऊन रिजवान शेख आणि त्याच्या तीन अनोळखी साथीदारांनी प्रदीप याला सकाळच्या सुमारास कॉलेजच्या गेटवर अडवून त्याला मारहाण करत जखमी केलं. तसेच कमरेच्या बेल्टने त्याचा गळा आवळून जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केला असल्याचं फिर्यादीत म्हटलंय. त्यावरून संबंधितांवर गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक समाधान सोळंके हे करतायत. Bureau report, news today twenty four, Shrirampur, Ahmednagar.